हायवेवरील कोणत्याही स्वस्त ढाब्यात जेवायला गेलात तर मेनूमध्ये किमान 6 पदार्थ पनीरचे असतात. 5 स्टार हॉटेलमध्ये गेलात तर व्हेजिटेरियन सेक्शनमध्ये 60% डिशेस पनीरच्या असतात. रोडवर खाऊ गल्लीमध्ये 30 रुपयात 6 पनीर मोमोज, 50 रुपयात पनीर पिझ्झा, 100 रुपयात बटर पनीर, 40 रुपयात पनीर कुलचा असे स्वस्त पदार्थ मिळतात. लोकांना वाटतं की पनीरचं प्रमाण कमी असतं म्हणून याची किंमत कमी असेल, पण पनीर फुल लोडेड असतं. मग या डिशेसची किंमत इतकी कमी का? आणि यावर प्रकाश टाकला विधानसभेत विक्रमसिंह पाचपुते यांनी. त्यांच्या मते बाजारात मिळणारं 50% पनीर हे पनीर नसतंच, ते असतं ॲनालॉग पनीर. म्हणजे पनीरसारखा दिसणारा आणि त्याच्या टेक्स्चरसारखा पदार्थ, ज्याचे मुख्य घटक म्हणजे मिल्क पावडर, वनस्पती तेल, पाम ऑइल, कॉर्नफ्लॉवर, स्टॅबिलायझर्स आणि डेव्हलपिंग एजंट्स. मिल्क पावडरमध्ये फॅट नसल्यामुळं त्यात डालडा किंवा पाम ऑइल मिसळलं जातं, ज्यामुळं त्याची घनता वाढते. ही असतात ती तेलच असतात जी आपल्या रक्तवाहिन्यामध्ये जमून जातात आणि हा ॲनालॉग पनीर तुम्हाला मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा मिळतो. भले तुम्ही पनीर टिक्का खात असाल किंवा पनीर दो प्याजा किंवा जिममध्ये सांगितलं म्हणून नुसतं पनीर खात असाल तर ते पनीर काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. याहूनही खालच्या दर्जाचा असतो तो युरिया आणि डिटर्जंट आणि मैद्याच्या मिश्रणापासून बनवलेलं पनीर. म्हणजे तो पनीर जो तुम्ही 30 रुपयात 6 मोमोज किंवा 50 रुपयात पनीर लोडेड पिझ्झा किंवा बर्गरमध्ये खात असाल, हा युरिया थेट तुमच्या किडनी आणि यकृतावर परिणाम करतो आणि दीर्घकाळ सेवन केल्यास जीवघेणा ठरू शकतो. हेल्थच्या दृष्टीनं पण पनीर खाणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. जिममध्ये तर सर्रास पनीर खाण्याचे सल्ले दिले जातात. त्यामुळे शुद्ध पनीर काय आहे हे जाणून घेऊनच त्याचा आहारात प्रमाण वाढवावं. या अनुषंगानं आज आपण भेट घेतली आहे अन्न आणि प्रशासन आयुक्तांची आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हे पनीर कसं ओळखावं, संशयास्पद पनीर असेल तर त्यावर ग्राहकांनी तक्रार कशी नोंदवावी आणि घरगुती पद्धतीनं शुद्ध पनीर आणि मिलावटी पनीर यातला फरक कसा ओळखावा. नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती आणि सध्या चाललेलं प्रकरण हे आहे की पाचपुतेंनी पनीरचा विषय उचलून धरला विधानसभेमध्ये आणि सगळ्यांच्या मनात असंतोष निर्माण झालेला आहे की नेमकं आपण खाणारं पनीर हे ओरिजिनल आहे का, की ते फेक आहे, तो रबर आहे का, असे खूप सारे गैरसमज आहेत. आणि आता तर सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत आणि पनीरची भाजी बनवणं किंवा पनीरचे वेगवेगळे पदार्थ बनवणं हे खरं तर एक सेलिब्रेशन मानलं जात असताना लोकांमध्ये भीती आहे. आणि याच अनुषंगानं आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत अन्न आणि प्रशासन अधिकारी यांच्याकडे. या आहेत assistant commissioner of food Pratibha Phawade. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता तुम्ही ऐकलंच आहात की पनीरबद्दल ग्राहकांच्या मनात खूप असंतोष निर्माण झालेला आहे. मग त्या अनुषंगाने मी काही प्रश्न विचारते जेणेकरून ग्राहकांना समजेल की आपण खाणारं पनीर हे आपल्यापर्यंत शुद्ध येतंय की नाही.
तुम्ही पनीरच्या नमुन्याची तपासणी कशी करता?
ज्यावेळेस आमच्या इथे अन्न सुरक्षा अधिकारी ह्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी आहेत, हे क्षेत्रीय अधिकारी आहेत, ते वेगवेगळे जे युनिट्स असतात फूड चेनमधले, उत्पादक, रिटेलर, होलसेल, डिस्ट्रीब्युटर ह्या आस्थापनांना तपासण्या करतात. मग पनीरशी जे निगडीत आहेत उत्पादक किंवा वितरक, डिस्ट्रीब्युटर्स वगैरे किंवा रिटेल विक्री होते त्या ठिकाणी ते भेट देतात. जिथे त्यांना शंका वाटते की हा नमुना खराब आहे, त्या ठिकाणी अशा ठिकाणाहून सॅम्पल्स घेतले जातात पनीरचे तपासणीसाठी आणि ते प्रयोगशाळेला पाठवले जातात.
अच्छा, मग कोणत्या प्रकारच्या लॅब टेस्ट तुम्ही वापरता?
शक्यतो यासाठी ॲक्रेडिटेड प्रयोगशाळा आहेत, मुंबईची आहे, पुण्याच्या आहेत, औरंगाबादला अन्न औषध प्रशासनाच्या स्वतःच्या प्रयोगशाळा आहेत. त्यांच्याकडे जेव्हा नमुने तपासणीला पाठवले जातात त्यावेळेस त्या नमुन्यांचं फॅट रिडिंगसाठी, फॅट त्याच्यामध्ये किती आहे त्यासाठी, त्याच्यामध्ये काही आर्टिफिशियल स्टार्च वगैरे आहे का याच्या तपासणीसाठी, कलर, शुगर, BR reading अशा वेगवेगळ्या तपासण्या अन्न सुरक्षा व कायद्यातील स्टँडर्ड्स आहेत त्यानुसार केल्या जातात.
ओके. तुम्ही किती वेळा हे नमुने तपासणीसाठी घेता?
असं ठराविक हे नाही आहे, पण कसं असतं आता जसं तुम्ही म्हणालात की सणासुदीचा सीझन आहे, ज्या प्रमाणात पीक होतो खाण्याचा की बाबा पनीर प्रोडक्शन कन्झप्शन वाढतं, अशा वेळेस मग आपण दरवर्षी एक ठराविक ह्या काळात ऑगस्टपासून डिसेंबरपर्यंत एक मोहीम असतेच आमची, जिथे स्पेसिफिकली हे आर्टिकल्स जे सणासुदीमध्ये जास्त प्रामुख्याने खाल्ले जातात त्यांचे सॅम्पल्स ड्रॉ केले जातात. याशिवाय तक्रारी आल्या काही किंवा आमचे अधिकारी जेव्हा व्हिजिट्स करतात मासिक टार्गेट्स कंप्लीट करायला, त्यावेळेसही त्याचे सॅम्पल्स घेतले जातात.
अच्छा. भेसळ ओळखण्यासाठी कोणती रासायनिक चाचणी अधिक प्रभावशाली आहे?
बेसिकली आता सध्या होतं कसं की काही चाचण्या ज्या असतात त्या लॅबमध्येच करणं संयुक्तिक होतं, पण ऑन फील्ड जेव्हा एखादा अधिकारी जातो तिथे जरा समजा आपल्याला स्टार्चची वगैरे भेसळ आहे तर ती एक आपण तपासू शकतो आयोडीन वगैरे टेस्ट हे करून, किंवा सर ऑर्गॅनोलेप्टिक म्हणा किंवा एक फिजिकल टेक्स्चर, रबरी वाटलं टेक्स्चर, तर तिथे एक शंकेला वाव आहे की बाबा हे असं कृत्रिम असू शकतं म्हणून.
हां.
पण बेसिकली जास्त त्याचं म्हणजे डिपेंडन्सी ही तिकडच्या चाचण्यांवर, लॅबच्या टेस्टवर असते.
ओके. फसाई अंतर्गत पनीरसाठी कोणते नियम आहेत?
पनीरसाठी मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे अन्न सुरक्षा व मानदेय प्राधिकरणात फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड्स ह्या रेग्युलेशन्स खाली त्याच्यासाठी जी नियमावली आहे किंवा त्याचे जे मानदं आहेत त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट किती पाहिजे, फॅट कंटेंट किती पाहिजे, त्याच्यानंतर कलर, स्टार्च, शुगर कंटेंट काही आहे का, ह्याच्यामध्ये ह्या अँगल्सनी तपासण्या होत असतात.
अच्छा. मग एखाद्या पनीर विक्रेत्याकडं भेसळ किंवा हा पनीर फेक आहे असं तुम्हाला आढळलं तर त्याच्यावर नेमकी कारवाई कुठली केली जाते?
त्याच्याकडून सॅम्पल्स घेतले जातात आणि जेव्हा आपल्याला खात्रीच असते की बाबा हे पनीर फेकच आहे किंवा त्याच्यात काही व्हायलेशन्स होत आहेत, जसं की लेबलवरती काही मजकूर आवश्यक असतो त्या पद्धतीचं लेबल वर्णन आवश्यक नाही आहे ज्याच्यामुळे ग्राहकाची दिशाभूल होते, अशा वेळेस तो अन्नपदार्थ जप्त केला जातो.
अच्छा. आणि त्याचा परवाना वगैरे रद्द केला जात नाही का?
परवाना हा जेव्हा कसं होतं, रिटेलरकडून घेतला गेला असेल तर तो विशेष होत नाही, पण ज्यावेळेस आपण उत्पादक स्तरावरचा विचार करतो की जिथून मास स्केल प्रोडक्शन होऊन ते ग्राहकांपर्यंत जातं, मग त्यावेळेस सर्टनली तशा पद्धतीची कारवाई होते की त्याला आम्ही व्यवसाय बंद करण्याची नोटीस देतो किंवा काही नॉमिनल त्रुटी असतील त्याच्यात तर सुधारणा नोटीसद्वारे ते अप्लाय केलं जातं.
हं, हं. डायरेक्ट. हां. हं, हं.
अगदीच गंभीर असेल तर मग व्यवसाय बंद करण्याची नोटीस, जोपर्यंत त्या त्रुटींची पूर्तता होत नाही.
ओके. जर एखाद्या दुकानात पनीर संशयास्पद वाटलं, तर ग्राहकांनी त्याची तक्रार कुठं केली पाहिजे?
ग्राहकांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालयाशी थेट संपर्क साधून फोनवरती किंवा ईमेलद्वारे तुम्ही तुमची कंप्लेंट नोंदवू शकता किंवा फार फार तर फर्स्ट कोस्टची FSSAIची जी वेबसाईट आहे त्याच्यावरही तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता.
मग आपल्या ह्या डिपार्टमेंटचा नंबर प्रत्येक दुकानात लावणं आवश्यक आहे का?
डिपार्टमेंटचा नंबर नाही.
हं. कारण जेव्हा आपण तक्रार करायची आहे तर तो नंबर सामान्य ग्राहकांना अवेलेबल कसा होणार?
आता हल्लीच 2 दिवसापूर्वीच एक FSSAIनी एक रेग्युलेशन काढलं किंवा ॲडवायझरी जारी केली आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की QR code जो त्यांचा आहे तो त्यांनी डिस्प्ले करावा, जेणेकरून जर समजा एखाद्या ग्राहकाला त्याच्याबद्दल काही फीडबॅक द्यायचा आहे तर ते त्याच्यावरती नोंदवू शकतात.
हं. हं. अच्छा. हं.
त्यासाठी FSSAIने ही तरतूद करून आणली आहे.
अच्छा. फीडबॅकमध्ये फक्त कंप्लेंट्स असतील की हां.
कंप्लेंट येणार, कंप्लेंट येणार.
ओके. भेसळ ओळखण्यासाठी आता पनीरमधली भेसळ ओळखण्यासाठी घरीच कोणते उपाय करू शकतात?
मी जसं मगाशी म्हटले की आमचे अधिकारी ज्या पद्धतीने फील्डवरती चेक करतात की तुम्ही आयोडीन सोल्युशन फार फार इझिली अवेलेबल असतं साहजिकच आहे, त्याचे एक ते ब्लूइश कलरचं झालं तर त्याच्यात आपण स्टार्चचं हे करू शकतो किंवा रबरी टेक्स्चर फील होत असेल तर त्याचंही एक अंदाज लावू शकतो की आपण हे थोडंसं असू शकतं भेसळयुक्त असं या अँगलने.
ओके. हं. हं. अच्छा. तुम्ही ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीनं कोणता सल्ला द्याल?
ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने मी हे सांगेन की ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही अन्नपदार्थाची खरेदी करता त्यावेळेस थोडंसं ऑर्गॅनोलेप्टिक ज्या गोष्टी तुम्हाला वाटतात की ज्या आपल्याला प्रत्यक्ष पाहून आणि चव घेऊन ज्या जाणवतात की त्याचं चव खराब आहे किंवा काय, अशा पदार्थांची खरेदी करू नये. जे अन्नपदार्थ पॅक स्वरूपात आहेत त्या अन्नपदार्थांवरचं लेबल वाचावं आणि जेव्हा आपण एखादा पदार्थ घरी आणून आपल्या घरी ठेवतो तर तो त्याच्यावरती जे नाव निर्देश दिलेले आहेत ज्याप्रमाणे स्टोअर करायचं वगैरे त्या पद्धतीने त्याचं स्टोरेज करायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळे पर्चेस जेव्हा तुम्ही करता ते बिलाद्वारे करावेत. म्हणजे समजा ज्याची काही कंप्लेंट असेल तर मग ती तुम्हाला रजिस्टर करता येईल आमच्याकडे किंवा आम्हालाही ट्रेसिंगला पुढे ते सोपं पडतं.
हं, हं. बरं. धन्यवाद मॅडम तुम्ही.
Thank you.